किल्ले भटकंती, साक्षी आणि अनु. लेखन श्याम अकुल. निवेदन दत्ता सरदेशमुख. किल्ले भटकंती. मित्र हो, साधारण चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आम्ही अकुल कुटुंब आणि दिवाकर परिवार मुलांना घेऊन किल्ले रामशेजवर भटकंतीसाठी गेलो होतो. तसं मी आधी सहपरिवार रामशेजवर गेलेलो, पण आमचे मित्र रघु यांना मुलांना घेऊन जायचं होतं. मग काय, निघालो पुन्हा एकदा किल्लेवारीवर. आम्ही सकाळी सकाळी एकाच गाडीत निघालो सगळेजण. मी, सुचिता, रघु आणि प्राजक्ता वहिनी आणि बालगोपाल, वेदांत, अद्वैत, विहान, अबीर, अनय एवढ्या सगळ्यांना दाटीवाटीनं बसवून मग गाडीत एकच हल्ला गुल्ला आणि कल्ला बच्चे टोळीचा. आम्ही किल्ल्यावर चढताना पायवाटेवर साक्षी आणि अनु या दोघी काकड्या विकायला घेऊन बसलेल्या दिसल्या. मी तिथं थांबून काकड्या घेत सहज गप्पा मारत बसलो. एक सहावीला तर एक दुसरीला. साधारण वीस काकड्या असतील त्यांच्या टोपलीत. एक काकडी दहा रुपयाला, म्हणजे सगळ्या विकून झाल्या तर त्यांना दोनशे रुपये मिळतील. मी माझ्या खिशातलं एक ऑरेंज गोळ्यांचं पाकिट त्या दोघींना दिल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदी भाव बघून जे समाधान मला वाटलं ते खरोखरच अनोखं होतं. मी सहज विचार केला, गाडी पार्किंग व्यवस्थेपासून ते परतीच्या मार्गापर्यंत आम्ही आमच्या मुलांवर शे दोनशे रुपयांचा खर्च केला असेल. जाताना येताना मुलांना खाऊ घेतला. तसंच दिवाकर परिवारानं सोबत आणलेला कुरकुरीत चिवडा, नागलीचे चविष्ट लाडू मनसोक्त खाल्ले. विहाननं तर खूप खूप हसवलं. तो थोडा गब्बू होता आणि काय लाडूवर ताव मारला त्यांना गणपती बाप्पासारखा. मी पण त्याला चिडवलं, घे खाऊन, तुझी आई नाही तोपर्यंत. पण जी मजा, आनंद आणि समाधान साक्षी आणि अनु दोघींच्या डोळ्यात एक दहा रुपयाच्या गोळ्यांनी बघितली, ती आमच्या मुलांवर दोनशे रुपये खर्च करून पण नाही दिसली. आणि हो, या हिशोबामध्ये गाडीचं पेट्रोल, गाडी, त्यानंतर आम्ही केलेला बाहेरचा नाश्ता असले खर्च नाही आहेत हां. कितीही तफावत आहे बघा. खूप निरागस आणि उत्साही होत्या दोघी. मित्रांनो, गडकिल्ल्यांवर भटकंती करायला गेल्यावर तिथं विक्री करायला आलेल्यांकडून काहीतरी घेत चला. घेताना खूप घासाघीस करू नका. ही सगळी मंडळी किल्ल्याच्या पायथ्याशी जवळपास राहणारी असतात. शहरात भीक मागून कितीतरी जण यापेक्षा जास्त पैसे कमावतात, पण किल्ल्यावरची ही सगळी मंडळी स्वाभिमानी आणि कष्टकरी असतात. किल्ल्यावर आलेल्यांची तहान भूक भागवतात, कष्ट करतात आणि एक प्रकारे किल्ले रखवालदारच असतात ना.
किल्ले भटकंती, साक्षी आणि अनु या अनुभव लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखन श्याम अकुल, नाशिक. त्यांचा mobile number nine three seven zero three seven two six eight five. निवेदन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.